हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. भारत वर्षभर राज्यांमध्ये रंगीबेरंगी सण साजरे करण्यासाठी ओळखला जातो. या सणांचे दिवस देशाच्या चैतन्यशील संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडवतात. दसरा, ज्याला विजयादशमी असेही म्हणतात, हा दरवर्षी भारतात साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. देवी दुर्गा आणि भगवान राम यांना समर्पित दसऱ्याचा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्सव दर्शवितो. रामायणातील कथेनुसार भगवान राम यांनी या दिवशी लंकेचा राजा रावण यावर विजय मिळवला होता. म्हणूनच हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. लोक रावणाच्या पुतळ्याचे दहन करून हा दिवस साजरा करतात. या 10 दिवसांच्या उत्सवात देशभरात वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी देवी दुर्गेची सुद्धा पूजा केली जाते. दसरा हा नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसांचा शेवट आहे, जो मा दुर्गेच्या 9 रूपांना समर्पित आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेने दसऱ्याच्या दिवशी महिषासूर राक्षसाचा वध केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विजयादशमीची तारीख, वेळ, महत्त्व जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या सणाचा इतिहास आणि तो देशभरामध्ये कशा प्रकारे साजरा केला जातो याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता आपण समजून घेऊया विजयादशमीची तारीख आणि वेळ काय आहे. हिंदू कॅलेंडरनुसार विजयादशमी ही अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी दशमी तिथीला साजरी केली जाते. दुर्ग पंचांगानुसार दशमी तिथी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:01 ते 2 ऑक्टोबर पासून संध्याकाळी 7:10 पर्यंत असेल. आता आपण या सणाचा इतिहास समजून घेऊया. दसरा उत्सवाचा इतिहास हिंदू पौराणिक कथांमध्ये रुजलेला आहे. देशभरातील हे उत्सव प्रादेशिक संस्कृती आणि परंपरांवर आधारित शेकडो वर्षांपासून चालतात. हिंदूंसाठी दसरा हा महत्त्वाचा सण आहे, कारण त्याचा संबंध भगवान राम आणि माता दुर्गेशी आहे. रामायणानुसार भगवान रामाने अश्विन महिन्यातील दसऱ्याला रावणाचा वध करून माता सीतेला त्याच्या कैदेतून मुक्त केले. आता आपण या सणाचे महत्त्व समजून घेऊया. दरवर्षी दसरा हा हिंदू कॅलेंडरच्या अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. या सणाचे नाव दशा म्हणजे 10 आणि हरा म्हणजे पराभव या संस्कृत शब्दांपासून आले आहे. हा दिवस म्हणजे भगवान रामांचा रावणावर विजय आणि मा दुर्गेने महिषासुराचा वध केल्याचे प्रतीक आहे. म्हणून दसरा उत्सव एखाद्याच्या जीवनातील सर्व वाईट शक्तींच्या पराभवाचे प्रतीक आहे. हा उत्सव प्रसंग धार्मिक आणि सदाचारपूर्ण जीवन जगण्याचा संदेश देखील देतो. दिवसाचे महत्त्व नैतिकता, भक्ती, सर्व अडथळ्यांवर मात करण्यासाठी दृढ निश्चय यात आहे. आता आपण समजून घेऊया देशभरातील वेगवेगळ्या भागांमध्ये दसरा हा सण कसा साजरा केला जातो. भारताच्या उत्तरेकडील भागात रावणाचे पुतळे जाळून हा सण साजरा केला जातो. पश्चिम बंगाल राज्य त्याच्या उत्साही आणि भव्य दसरा उत्सवांसाठी ओळखले जाते. दशमी तिथीला सिंदूर खेळाच्या विधी केल्या जातात. दुर्गा मूर्तीच्या विसर्जनाने हा उत्सव संपतो. विवाहित महिला या खेळामध्ये सहभागी होतात आणि एकमेकीच्या चेहऱ्याला सिंदूर लावतात. हा विधी पूर्ण उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर हिमाचल प्रदेशात, दक्षिण भारतात आणि पश्चिम भारतात सुद्धा मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते, विजयादशमीला रावणाचा पुतळा का जाळला जातो. पुतळ्याचे दहन वाईटाचा नाश आणि सत्याचा विजय दर्शवतो. ते वाईटावर चांगल्याच्या विजयाची आठवण करून देते. आता समजून घेऊया दसऱ्याच्या वेळी कोणकोणते पारंपरिक पदार्थ बनवले जातात. दसऱ्याच्या वेळी बनवले जाणारे पारंपरिक पदार्थ म्हणजे जिलेबी आणि खीर. तसेच उत्साहाचे जेवण तयार केले जाते, कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर केले जाते. पूर्वेकडील राज्यात दुर्गा देवीला मांसाहारी पदार्थ सुद्धा अर्पण केले जातात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.